पुणे जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये सी विजिल ॲपचा स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. या ॲपवर पहिल्याच दिवशी सहा तक्रारी दाखल झालेल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने यंदा प्रथमच सी विजिल मोबाईल ॲप तयार केलेला आहे. या ॲपच्या माध्यमातून नागरिकांना आचारसंहिता भंगाचा प्रकार निदर्शनास आल्यास थेट मोबाईलवर छायाचित्र काढून किंवा दोन मिनिटांची चित्रफीत तयार करून तक्रार दाखल करणार तक्रार दाखल करता येणार आहे. तक्रार दाखल झाल्यानंतर वीस मिनिटात या तक्रारीची दखल घेतली जाणार आहे. याशिवाय तक्रारदाराची माहिती गोपनीय राहणार आहे. तसेच तक्रारदाराला तक्रारीवर काय कारवाई केली आहे याची माहिती देखील मिळणार आहे. या सी विजिल ॲपची माहिती देतात आमचे पुण्याचे प्रतिनिधी समीर मोरे. पाहूया.
लोकसभा निवडणुकीच्या काळात आचारसंहितेचा भंग होऊ नये यामुळे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्यातर्फे ॲप लॉन्च करण्यात आले. सी व्हिजिल असं या ॲपचं नाव आहे आणि त्या ॲपमार्फत आपण आचारसंहितेचा भंग जर तुमच्या आसपास कुठे होत असेल तर तुम्ही त्याची तक्रार त्या ॲपमार्फत करू शकता. ते ॲप नेमकं कसं आहे आणि ते कशा प्रकारे हाताळायचं आहे ते आपण आता बघूया. अशा प्रकारे हे सी व्हिजिल जे ॲप आहे ते आपण या अँड्रॉइड मोबाईलवरती डाउनलोड केलेलं आहे. इथे आपल्याला भाषा चूज करायची आहे, हिंदी आणि इंग्लिश अशा दोन आहे. त्यानंतर आपण यांच्या टर्म्स अँड कंडिशन्स वाचून घेऊन एकदा त्याला अग्री केलं. नेक्स्ट केल्यानंतर जी पी एस ऑन आहे हे आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. तुम्हाला काही सेकंदातच इथे ओ टी पी रिसीव्ह होईल. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी टाकून पुढच्या लॉग इन प्रोसेसला आपल्याला जायचं. आता इथे मी माझी जी डिटेल्स आहेत त्या डि डिटेल्स आधीच माझ्या अपलोड केलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल माझा विधानसभा क्षेत्र कुठला आहे किंवा माझं राहण्याचं ठिकाण कुठलं आहे, या सगळ्या गोष्टी मी आधीच टाकल्यामुळे एवढ्या डिटेलमध्ये मी काय जात गेलो नाही. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला आचारसंहितेचा भंग झाला आहे असं कुठे वाटत असेल तर तुम्ही इथे फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे कॅमेरा ओपन होईल. इथून तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, प्रोसीड करायचं आहे पुढे. त्यानंतर तुम्हाला फोटो घ्यायचा की हा गैरप्रकार तुम्हाला दिसतोय. जर तुम्हाला सेल्फी घ्यायचा असेल तर तुम्ही सेल्फी घेऊ शकता. आणि ही अशीच प्रक्रिया जी आहे ती व्हिडिओसाठी आहे. जर तुम्हाला कुठे अनुचित प्रकार वाटत असेल किंवा तुम्हाला जर वाटत असेल की हा गैरप्रकार आहे, हे आचारसंहितेचं उल्लंघन आहे, तर तुम्ही एक एक ते दोन मिनिटाची एक चित्रफीत तयार करू शकता, ज्यामध्ये तुम्ही दाखवून द्या की अशा प्रकारे इथे आचारसंहितेचा भंग केला गेलाय. कशा प्रकारे हे ॲप काम करतं हे आपण आताच पाहिलं, परंतु हे ॲप आपण स्वतःही वापरून बघावं. सध्या हे ॲप फक्त अँड्रॉइडवरतीच अवेलेबल आहे, परंतु आपण वापर केल्यानंतर या ॲप कशा प्रकारे काम करतं आणि ह्याची खरंच जेवढं त्यांनी सांगितलेलं आहे की अवघ्या काही मिनिटांमध्ये तक्रारींचं निवारण होतं, हे खरंच होतंय का, हे सामान्य जनतेने स्वतः अप्लाय करून बघावं. जर तुमच्या आजूबाजूला कुठे आचारसंहितेचं उल्लंघन झालेलं तुम्हाला पहा निदर्शनास येत असेल तर तुम्ही ॲपमार्फत तक्रारी नोंदवा. तक्रारींचं निवारण तुम्हाला मिळते की नाही हे नक्कीच तुम्ही पाहू शकता. कुणालाही घाबरण्याचं कारण नाही, कारण पूर्ण यंत्रणा जी आहे, पूर्ण प्रणाली जी आहे ती जी पी एसद्वारे ट्रॅकिंग करून सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यात येते. Sameer More, Maharashtra Times One, Pune.